शुभ सकाळ मंडळी, मी प्रशांत शिंदे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Mi Kokani Prashant या यूट्यूब चॅनलमध्ये एका नवीन व्हिडिओला. तर मंडळी, गावाकडे लग्नाचे सीझन चालू आहेत. आपल्या पण मित्राचं लग्न आहे, परवा लग्न आहे. मी आज निघतो. आज साखरपुडा आहे. भूषण राजवीर हा आपला मित्र आहे, त्याचं लग्न आहे. मी आता एकटाच निघतो आहे. उद्या दोन भाऊ आपले मयूर आणि बाळा उद्या येणार आहेत. तर आता वाजले 7, तर आता मी निघतो आहे. आता डायरेक्ट मी आमच्या गावी जाणार आहे, खोपीमध्ये खेड. आणि नंतर मग संध्याकाळी साखरपुड्याची इथं डायरेक्ट जाऊ. हा व्हिडिओ फक्त प्रवासाचा असणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. चला हा मंडळी, आता निघू आपण. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला. पेट्रोल वगैरे हायवेलाच भरू आपण. तर मंडळी, आता आपण लागलोय हायवेला. आपण जाणार आहे आता वरंजा मार्गे. रोड पण खराब आहे. आपण रोडचे पण अपडेट घेऊ. हळूहळू हळूहळू आपण जाऊ. बऱ्यापैकी रोड झालेला आहे. बघू आता पुढं कसं काय होतं आहे. शिमल्यापर्यंत तरी रोड व्हायलाच पाहिजे. आणि नवीन कात्रजच्या बहुतेक इथं आहे. गाडीवर एवढी हेवी काही विषय नाही. जांभळवाडी. मित्राचं गाव आहे चिपळूण. आमच्या इथून कमीत कमी तरी 35-40 किलोमीटर आहे. आधी आपल्या घरी जायचं, नंतर मग पुन्हा फ्रेश वगैरे होऊन डायरेक्ट साखरपुड्याच्या इकडे. गावाला जायचं फीलच वेगळी आहे.
मंडळी, आपण पेट्रोल भरायला थांबलोय. चला मंडळी, पेट्रोल वगैरे टाकलेलं आहे, टाकी एकदम फुल झाली. आता येताना वगैरे बघायला नको, येताना वगैरे टाकायची गरज नाही. इकडे फिरले तरी असतं. इकडं परत पुण्यात येऊन गाडी एक 8 दिवस चालते गावावरून येऊन. शाईन गाडी ॲव्हरेजला मस्त आहे गाडी. मध्ये मध्ये मित्रांनो रोड चांगला आहे. इकडं बघा, अजून काम चालू आहे, मजबूत काम चालू आहे. हळूहळू हळूहळू जायचं. अर्धा अर्धा.
एवढी खडी, गाड्यांचा भुसकट व्हायचा. असे लवकरात लवकर काम होईल. म्हणजे 10 वाजून गेले, तर आता मी थांबलोय वरंधा घाटामध्ये, हॉटेल स्वप्नील पवार बंधू. रस्ता लयच खराब होता, रस्त्याचं काम चालू आहे म्हणून थोडा वेळ लागला. चला आता थोडा नाश्ता करून घेऊ, बघू काय आहे नाश्त्याला. चला तर मंडळी, गरमागरम मिसळ मागवलेली, या मिसळ खायला. नाश्ता करू, बघू चव कशी. एक नंबर चव आहे. या नाश्ता करा. चला मंडळी, नाश्ता वगैरे झालाय आता. आता वाजलेत 10:45, थोडा उशीर झाला जायला, तरी आता आपण अंतर कव्हर करूच. चला, एकटा असल्यामुळे काय जास्त व्हिडिओ काढायला भेटत नाही, म्हणजे शूट करायला भेटत नाही. जेवढं जमेल तेवढं व्हिडिओ काढू आपण. चला, घाट वगैरे उतरून झालाय. इथे भावाची गाडी भेटली, इर्टिगा. गावाला गेला होता भाडं घेऊन. हो का, रस्त्यात गाठभेट झालेली आहे आमच्या भावाची. किती वाजता निघाला?
10 वाजता.
10 वाजता. मी लय यार, रस्ता लय बेकार आहे.
हा ना?
उदास झाले, उगाच वाटलं इकडनं आलो.
पोरं चालले तिकडे ते हे आणायला.
कोण? हो. तर मित्रांनो, फायनली पोचलो आपण. 1 वाजलाय, आवाज पण थोडा चेंज झाला आहे. घरी जाऊन फ्रेश वगैरे होऊ, भेटू आपण परत. चला.